नमस्कार सर्वांना, कशा तुम्ही आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला सुरुवात करत आहे गायुराणीपासून. हा ड्रेस आणि हेअरबँड ना, फ्रॉक आणि हेअरबँड आज कटिंग आणि स्टिचिंग करणार आहे आपण. तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळेल. तर आजकाल व्हिडिओ म्हणजे शिवण्याचे माझे व्हिडिओ काहीच माझ्या बहिणी मागतात, नाही तर काही दुसऱ्यांना जसं आवडत नाही वाटतं असं. तर हा व्हिडिओ बघा. हो का, मी कपडे घेतलेले आहेत कटिंग करण्यासाठी.
घुमर तर हा पिंक आहे, लाईट पिंक खूप छान आहे. तर बघा हे जे मी काय काय बनवणार आहे तुम्हाला दाखवते. हे आहे बेल्टसाठी ठेवलेला आहे कपडा. आणि जी आपण जी हा कपडा आहे ना, मी खूप दिवसांना माझाच आहे. तर असंच बघा कस्टमरचा पण होता, तर कस्ट माझा आहे हा, ठीक आहे. म्हणजे ऑनलाईन घेतलं की सगळ्याचा सेमच येतो, हे माझा आहे. तर मी काय केलं, कस्टमरचा गळा बनवला आहे ना, तो गळा मी कॅनव्हासचा तसा ठेवला आहे, तर गायीला उप उपयोगी येईल. जसं गाई पिल्लूला बसून जातो, कारण ती रुंदीला कमी असते ना, त्यामुळं असं. आणि ही आहे बेल्ट मी कटिंग केलं आहे खालचा फ्रॉकसाठी गायूचा एकसारखे. त्याला घुमर आता गरमीचं शॉर्ट कॉटनचं आहे, त्यामुळं हे खालचे फ्रिल आहे. आणि आता बिना बाजूचं शिवू आपण, काय काय बनणार आहे नक्की बघू आहे नाही. आणि हे मागचा भाग आणि पुढचा भाग आहे. गळा किती ठेवायचा हेच काय कळणं झालंय मला. थांबा एक मिनिट. तर काय झालंय माहितीये का तुम्हाला सांगते. गायूचं ना जे मुली पहिल्या फ्रॉकचं मी जीप लावलेली का नाही, गायूने खराब करून घेतली. फ्रॉक नाही फ्रिलवाले दोघी बहिणीला मी शिवलेलं बघा, ते ना खराब करून घेतलेलं आहे. त्यासाठी मी आता ना तिला फ्रिलवाले फ्रॉकला खराब केल्यावर मग ठरवलं की बाबा ना तिला आपण हुकाचं बटन थोडं फॅशनेबल दिस फॅन्सी पण दिसेल आणि तिला टिकाऊ पण होईल. त्यासाठी ना इथं वापर करणार आहे मी हे हुक हुक लावणार आहे. आणि त्यात मी वापर एक बटन चांगला बनवायचा, जो पण कलर आपल्याला उठावदार दिसतोय तो. तर इथं बघा मी घेतलेला आहे गाईचा हा पुढचा पार्ट कटिंग करायचा. तर त्यासाठी तीन इंचाचा मी गळा ठेवलेला आहे पुढचा, ठीक आहे. गाईचा राणीचा आता ती लय उड्या मारेल, पप्पा आलं की घालून लगेच तयार करून घालायचं आहे आपल्याला, बघू आता, ठीक आहे. तर हा पाठीमागचा आपण हुक लावणार आहे इथं, ठीक आहे. दिसतंय का? हा हुक लावणार आहे, म्हणून इथं मी थोडंसं कट टाकणार आहे, थोडंसं टाकू आपण, हो का टाकला, हे झालं.
हे पण झालं. हे आता मागच्या पाठीमागचे नसतात का नॉट्स, त्यासाठी मी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि हे दोन्ही पण खालचे प्लेट्स टाकायला फ्री टाकायला घेतलेलं आहे हे दोन. आणि ह्याचं हेअरबँड बनवायचं आहे आपल्याला, हेअरबँड गाईसाठी. राणी खूप बघून चाललेली आहे. चला पार्ट कटिंग करून झालेलं आहे, तुम्हाला दाखवते आता मी हे बेल्ट, हेअर बेल्ट. हेअर बेल्ट बनवायला आपल्याला हा पार्ट एक घेतलाय, पुन्हा आपण घेतलेला आहे हा तर नॉट्सचा आहे, तो एक पार्ट झाला, हा एक पार्ट झाला. आणि ह्यातला आपल्याला आता खूप गरजेचं आहे फुल बनवण्यासाठी फ्रॉक. आणि ह्याच्यात ठेवून घेते आता जे जे आहे त्या जोड जाडून आपल्या गायुराणीचे फ्रॉक्स बनवून रेडी करायचं आहे.
तर चला आता मी इथं का नाही गायूला खूप पळवावं लागतं. नेव्ही ब्लू इथं पायपिंग केली का तर नेव्ही ब्लू, ब्लॅक, व्हाईट कुठलाही पॅन्ट म्हणा, कुठलंही काय घातलं तरी सुंदर दिसण्यासाठी, कारण ती हायच आहे ना, लाईट पिंक आहे, त्यामुळं ते नेव्ही ब्लू पायपिंग कशी वाटते. आता पिल्लू म्हणते मला पण शिव, पण कपडे आहे नाही. तर आता मी प्लेटा टाकणार आहे आणि इंटरलॉक करून पूर्ण जर शिवत चाललेली आहे, इंटरलॉक करत आहे. ह्याच्या आधी इंटरलॉकची मशीन नव्हती तर धागं खूप निघायचे आणि कपडे पण लवकर फाटून जातात बरं का. हे आहे माझं प्लेटा टाकण्यासाठी गायूला घेतलेला आहे. तर गायूचं एवढं चाललेलं आहे ना, घुमर मम्मा घुमर जल्दी बन गया बन गया, बार बार पळत येते, अधूनमधून येतच राहते. त्यामुळे म्हटलं थांब बाई, तुझं घुमरच घालते तुला, थांब म्हटलं तिला. तर आता थांबलेली आहे. आणि आता चला फटाफट मी आता घुमरला प्लेटा टाकते. आणि तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा हा कलर. मला लाईट पिंक कलर खूप आवडला आहे, तर गायूला पण खूप छान दिसेल. आता बघू, ते सारखंच घालते, येत आहे जोडले वरचं पार्ट ना, तर खालचं पार्ट मी कटिंग प्लेट ही इंटरलॉक करत तो वरचं खा घालून पळून गेले पापाकडं दाखवायला. पप्पा म्हणते बेटा बहुत अच्छा लग रहा है, तर म्हणते मैं नहीं निकालूंगी. तर त्याला लाडी गोडी लावून का नाही बसवलेलं आहे आणि मशनीवर स्टँड दिना झाल्या. तर चला आता फटाफट मी जोडून घेते आणि जोडून झालेला आहे. कसा जोडला हे नक्की बघा.
तर चला मी दाखवते तुम्हाला. आता आपण हेअरबँड बनवण्यासाठी मी हा हा पार्ट घेतलाय, जो गाईनं पसंत केला तसाच हेअरबँड बनवणार आहे. तर हेअरबँड बनवण्यासाठी हा इलास्टिक मागच्या साईडचा आहे लावण्यासाठी. आणि हे बघा, हे फुल बनवलेलं आहे मी. हे दोन आता हे सगळं बनवून तुम्हाला दाखवते कसं बनणार आहे. तर एवढासा कपडा घेतलाय आणि हा फ्रॉक आता हे झालेला आहे असं, म्हणजे रात्री बनवून ठेवला तसा मी. आणि फ्रॉक तर खूपच छान बनलेला आहे, कॉटनचा आहे खूप छान. पण आता म्हणजे एक
आता हिच्यात अजून काही नाही. हे बघा, आपण इंटरलॉकची मशीन घेतले तर अजून का नाही बोटच छान वाटतं. बोट मारलेली आहे खालच्या साईडला आणि पायपिंग मी वेगळीच केली थोडीशी, कारण ह्याच्या खाली गायला पॅन्ट पण चालेल, शॉर्ट पण चालेल, तुली पण चालेल, छोटीशी निघून असते का म्हणजे छोटी पॅन्ट, हाफ पॅन्ट पण चालेल. त्यासाठी मी प्लॅन केलं की चला हे आता ह्याच्यामध्ये काय कमी आहे ते पण करायचं आहे. बा मागच्या ना नाड्या पण अशा दिसतंय का नाही, मस्त वाटतंय मला तर रेडीमेड सारखं मस्त वाटतंय, गाईला खूप आवडते ना शॉर्ट शॉर्ट घालायला पण मस्त वाटतं. आता ह्याचं फुलासाठी वापर काहीतरी करूया नवीन. कंप्लीट झालेला आहे ड्रेस, तर पाहू शकता तुम्ही. आता माग बॅकचं पार्ट दाखवते. ठेवा बॅक पार्ट असा आहे, थोडी कैची घेते, गायराणीची कटिंग करायची आहेत. शिवल्या शिवल्या आलेले आहे, आरडाओरडी करत आहे मम्मा मी ड्रेस घालणार आहे म्हणून. तर अजून हे बघू शकता तुम्ही, हे मागचे दोरी आहेत बांधायसाठी आणि नेव्ही ब्लूची मी पायपिंग केलेली आहे ह्याला, तर तुम्ही जवळ बघू शकता. नेव्ही ब्लूची मी पायपिंग केली, ह्याच्यामध्ये ब्लॅक आणि नेव्ही ब्लू या व्हाईट कुठलाही ती पॅन्ट म्हणा, शॉर्ट म्हणा, केफरी म्हणा आणि धोती म्हणा, तुलिप म्हणा, काही घालू शकते गायराणी, ह्याच्यावर खूप वेगळा आहे. त्याच्यानंतर ही पायपिंग बघा अशी आहे आणि समोर मी एक छोटासा बो लावलाय फुल बनवून असं, ते त्याच्यामुळं अजून जादाही त्याला अट्रॅक्टिव्ह म्हणजे सुंदर हे लुक आलेला आहे. आलाय का नाही सांगा. हे खालून का नाही मी अशी इंटरलॉक म्हणजे पायपिंग करून घेतले, हे जे पिको करून घेतलंय, पायपिंग म्हणते सॉरी, पिको करून घेतलेला आहे असा. हे का पिकोनं अजून पण सुंदर बनलेला आहे फ्रॉक. पिकोमुळं ती घातल्यानंतर अजून सुद्धा सुंदरपणा म्हणजे दिसणार आहे सुंदर. आणि त्यानंतर हे बो, त्याच्यावर मी नेव्ही ब्लूचा आता बटन लावलेला आहे आणि हा पिंक कलरचा बो आहे. पिंक कलरची छोटी पुढं पायपिंग आणि मागच्या साईडला पिंक कलरचा एक बटन. आणि हे म्हणजे गळा छोटा असला तरीही आपल्याला ते जे घालताना त्रास होऊ नये, केस फ्रॉक घालताना बिलकुल त्रास होऊ नये म्हणून त्यासाठी मी एवढं कट लावून इथे एक बटन अटॅच केलं, त्याच्यात हे केलेलं आहे हुकाचं. मग हे फ्रॉकच खराब होत नाही, बिलकुल खराब होत नाही, अजिबात होत नाही आणि दिसते पण किती सुंदर आहे का नाही. तर चला ह्याच सोबत का नाही मी बनवलेला आहे गाईसाठी खूप वेगळा आणि खूपही सुंदर अट्रॅक्टिव्ह एक रबर बँड, ठीक आहे. तर हा पाठीमागचा पार्ट आहे, किती सुंदर वाटतोय का नाही, वाटतोय का नाही. माझी गाय कशी वाटेल नाही, पाठदिशीन घालून येईल आता नाचलच बघा घालून, बडी मुश्किलनं त्याला थांबवते मी प्रत्येक वेळी. तर हा मागचा पार्ट आहे, हा पुढचा आहे. तर हे बघा, मला तर मी स्वतः रा पिलू लई मोठी झाली, पिलूला अशीच करून मी शिवून शिवून घालायचे. कस्टमरसुद्धा इतके पळत यायचे जम्मूमध्ये, पिलू लहान होती, जम्मू सॉरी जम्मू म्हणते, जम्मू नाही मथुऱ्यात पि पिलूचे बघायचे ड्रेस आणि सगळे कस्टमर, कारण मथुरेमध्ये कपडे मीटरवर कुठेही मिळून जायचे ना. तर चला असा ड्रेस रेडी आहे. त्यानंतर तुम्ही बघून घेऊ शकता मेन पॉईंट म्हणजे हा असा आहे घालण्यासाठी. हे बघा.
तुम्हाला दाखवते या काय हे मेन आहे गायूसाठी. हे आताच्या वेळी हे तर पिलूने नथ अटॅच केलेले आहेत आणि हे लावलेले आहेत छानसे छोटे छोटे मोती. हे जे आहेत मोती लावलेले आहेत पिलूने, माळा माळाचे नाही, व्हाईट कलरचे आपल्या कुशनवर वापर करतो, गळ्यात घालतात मुली. आणि ते तर आता हे असा बो बनवून रेडी आहे, तुम्ही बघू शकता. तर असा ह्या ड्रेसवर हा बो कसा वाटेल गाईला घालून, मस्त वाटतोय का नाही? हे बघा, तुम्हाला दाखवत, हे बघा सुंदर वाटतोय का नाही? एकदम मस्त झकासच वाटतो, मला तर लय आवडलेलं आहे. एक तर बो बघा किती सुंदर बनला आहे. ठीक आहे, खूप छान. आणि ह्याला आणाय गेलं सत्तर ऐंशी रुपये पण भेटणार नाही. आणि असे म्हणजे किती वापर केला तरी वॉशेबल आहे, किती वापर केला तरी खराब होत नाही. तर चला पटापट गायू राणीला रेडी करून आणते, तोपर्यंत व्हिडिओ पडदेशील व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये फटाफट सांगा की फ्रॉक कसा बनलेला आहे छोटा गायू राणीचा. आपल्या राणीला आता राणीच बनवायची, ती परी बनल. ठीक आहे, तर चला काळजी घ्या आणि लवकर कमेंटमध्ये सांगा.
आता हा ड्रेस गायूला घालून फ्रॉक घुमर गायूचा लवकरच व्हिडिओ येईल राजश्रीच्या चॅनलवर, नक्कीच बघा. ठीक आहे, धन्यवाद.